नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने परत एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर शालिनीने गौरी जयदीपचा जीव घेतल्यानंतर आता मालिका सपन संपणार का असा प्रश्न पडला असताना मालिका पंचवीस वर्ष पुढे गेली आणि जयदीप गौरीच्या मृत्यूनंतर नित्या आणि अधिराज म्हणून त्यांचा पुनर्जन्म झाला. शिर्के पाटीलच्या कुटुंबातील अनेक सदस्यांच्या मृत्यूला शालिनी जबाबदार होती. आपल्या कुटुंबाचा सर्वनाश केल्यानंतर आता जवळपास पंचवीस वर्षानंतर ती पुन्हा कोल्हापुरात येणार आहे. इतकी वर्ष शालिनी कुठे होती, काय करत होती याची सगळी उत्तरे आपल्याला मालिकेच्या पुढील भागात पाहायला मिळणार आहे. तर शालिनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे माधवी निमकर पुन्हा एकदा नव्याने शालिनी साकारणार आहे. त्यासाठी ती फारच उत्सुक आहे. पंचवीस वर्ष अमेरिकेत घालवल्यानंतर तिच्या राहणीमानात बरेच बदल झाले आहेत. साडीमध्ये आणि अस्सल कोल्हापुरी भाषा बोलताना आपण तिला पाहिलं आहे. मात्र आता शालिनीचा मॉडर्न अंदाज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तिचा स्वभाव तसाच आहे का अजून सुडाची आग धगधगते हे लवकरच कळेल. तर मंडळी, तुम्हाला ही मालिका आवडते का आणि यातले कुठले पात्र तुम्हाला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.